स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावर आधारित तेजोमय तेजोनिधी या भरतनाट्यम नृत्याविष्काराचा कार्यक्रम एक मे रोजी Kolhapur आत होणार आहे. त्याबाबतची माहिती विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम विभाग प्रमुख श्रीकांत पोतनीस यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर हा उपक्रम सादर होईल. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे स्वातंत्र्य संग्रामातील एक धगधगतं अग्निकुंड. त्यांच्या कार्याची माहिती नव्या पिढीला होण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं एक मे रोजी संध्याकाळी सात वाजता प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर तेजोमय तेजोनिधी हा भरतनाट्यम नृत्याविष्काराचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केलाय, असं श्रीकांत पोतनीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमातून सावरकर यांच्या साहित्य विश्वाची माहिती करून देण्यात येईल. धनश्री आपटे सावरकरांच्या गीतांवर आधारित नृत्याविष्कार सादर करतील, तर सावरकरांचे अभ्यासक आणि अभिनेते शरद पोंक्षे निवेदन करणार आहेत. या कार्यक्रमातून स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक प्रकारे अभिवादन केलं जाईल, असं पोतनीस यांनी सांगितलं. हा कार्यक्रम सर्वांना मोफत आहे. या पत्रकार परिषदेला संतोष पंडित, नितीन वाडीकर, सतीश आंबर्डेकर, संदीप गुळवणी, एस के कुलकर्णी, शालन शेटे उपस्थित होते.